नमस्कार, मायसेल्फ Vidya Lande. आज आपलं Save Soil Save Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करते. आजच्या व्हिडिओचा महत्त्वाचा सब्जेक्ट आहे की सेंद्रिय शेती म्हणजे काय आणि सेंद्रिय शेती का केली पाहिजे, त्याचे काय फायदे, त्या विषयावरती आपण आज बोलणार आहोत. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेंद्रिय शेती म्हणजे काय, तर सेंद्रिय शेती म्हणजे नैसर्गिक साधनांचा वापर करून, म्हणजे औषधं असतील, खतं असतील, ही घरीच तयार करायची आणि पारंपरिक बियाणांचा वापर करून केलेली शेती म्हणजे विषमुक्त शेती, रासायनिक खतांचा वापर न करता केलेली शेती म्हणजे सेंद्रिय शेती. म्हणजे सेंद्रिय शेतीचे काय फायदे आहेत, काय काय बेनिफिट्स आहेत, का केली पाहिजे सेंद्रिय शेती? तर महत्वाची गोष्ट म्हणजे मातीचं आरोग्य आणि जलधारण क्षमता सुधारते जर आपण सेंद्रिय शेती केली तर. कारण पाहायला गेलं तर जर आपण सेंद्रिय शेती जर केली तर जमिनीमध्ये नैसर्गिक कार्बन असेल, सूक्ष्मजीव असेल, मित्रबुरशी असेल, गांडूळ असेल, यांचा विकास होतो आणि त्याच्यामुळे काय होतं, मातीचा pH balance राहतो, मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीने काय केली पाहिजे, सेंद्रिय शेती केली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे काय, जैवविविधता वाढते. जैवविविधता कशी वाढते की जसं की फॉर एक्झाम्पल आपल्या पिकावरती काही किडी पडतात, अळी असतात, पानं कुरतडणाऱ्या अळी असतात. ह्या किडी कीटकांना नियंत्रणामध्ये आणणाऱ्या ज्या काही मित्र कीटक असतात, मित्रबुरशी असतात, त्यांचा चांगला विकास होतो. त्याच्यामुळे पाहायला गेलं तर नैसर्गिक पद्धतीने समतोल साधला जातो. त्याच्यामुळे काय केलं पाहिजे, आपण सेंद्रिय शेती केली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरा पॉईंट आहे की आपल्याला आरोग्यदायी आपल्याला अन्न भेटतं, म्हणजे ऑर्गॅनिक फूड, सेंद्रिय अन्न आपल्याला भेटतं. कारण पाहायला गेलं तर नैसर्गिक शेती केल्यामुळे, सेंद्रिय शेती केल्यामुळे बेनिफिट काय होतं, त्या जे काही उत्पादन होतं त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे रासायनिक खतांचा अंश नसतो. त्याच्यामुळे जे काही उत्पादन होतं ते आपल्या आरोग्यासाठी पोषक असतं, सगळे पोषक घटक असतात त्याच्यामुळे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये, भविष्यामध्ये येणारे जे काही आजार असतील ते टाळले जाऊ शकतात. त्याच्यामुळे आपण काय केलं पाहिजे, सेंद्रिय शेती केली पाहिजे आणि आपल्याला हे ऑर्गॅनिक फूड भेटणार आहे. आणि चौथा महत्त्वाचा पॉईंट काय की जर सेंद्रिय शेती जर आपण केली तर सेंद्रिय शेती केल्यामुळे आपला खर्च पण कमी होतो आणि नफा जास्त होतो. कसा, तर बऱ्याच वेळेस आपल्याला काय वाटतं की सेंद्रिय शेती जर केली तर आपल्याला उत्पादन जास्त होत नाही. बरोबर आहे, कारण आज आपल्या जमिनीला रासायनिक खताची सवय झाली आणि आज आपण जर सेंद्रिय शेती करायला लागलो तर उत्पादन थोडंफार कमीच निघणार आहे सुरुवातीला, बरोबर. परंतु उत्पादन जरी कमी निघालं, परंतु उत्पादन निघत असताना जे काही आपण खतं वापरली, सेंद्रिय शेणखत असेल, कंपोस्ट असेल, ज्या काही जैविक घटकांचा वापर केलाय त्याच्यामुळे आपल्याला खतांसाठी जास्त खर्च लागलेला नाही, म्हणजे कमी खर्चामध्ये आपण शेती केली. आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे काय, ज्यावेळेस आपण मार्केटला हे पीक घेऊन जातो त्यावेळेस रासायनिक खतं वापरून जे काही उत्पादन घेतलेलं असेल आणि सेंद्रिय उत्पादन याच्यामध्ये फरक असतो. त्याची क्वालिटी असेल, त्याची क्वांटिटी असेल, त्याची टेस्ट असेल, तर त्याच्यामुळे काय होतं की तिथं आपल्याला आपल्या मालाला भाव चांगला भेटतो. त्याच्यामुळं सेंद्रिय शेती करताना काय होतं, खर्च कमी होतो आणि नफा जास्त होतो. आणि पाचवा पॉईंट म्हणजे मोसमाच्या बदलीनुसार सहनशक्ती वाढते. म्हणजे जसं की सेंद्रिय शेती केल्यामुळे काय होतं की कमी पाऊस जरी पडला तरी पाणी धरून ठेवण्याची जमिनी क्षमता वाढलेली असते, किंवा कधी अतिवृष्टी असेल किंवा उष्णता असेल तरी पण ते पीक त्याला सामोरं जातं. किंवा फॉर एक्झाम्पल काही कुठला रोग येणार असेल, येणाऱ्या रोगाला त्या सामोरं जाण्याची त्या पिकामध्ये क्षमता निर्माण होते. कारण जसं की आपण म्हणतो की सुदृढ ज्यावेळेस ते उगवतं त्यावेळेस एकदम स्ट्रॉंग उगवलेलं असतं, कारण आपण सुरुवातीपासूनच सेंद्रिय खताचा वापर केलेला असतो, त्याच्यामुळं त्याच्यावरती कुठल्याही रोगाचा, रोगराईचा परिणाम होत नाही. तर त्याच्यामुळे हे 4-5 पॉईंट खूप महत्वाचे आहेत. काय, आपलं जमिनीचं आरोग्य चांगलं राहतं, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. दुसरं काय, जैवविविधता वाढते. तिसरा पॉईंट काय की आपल्याला ऑर्गॅनिक फूड भेटतं आपल्याला खायला. आणि चौथी गोष्ट काय की आपल्याला खर्च पण कमी लागतो आणि नफा पण जास्त होतो. आणि पाचवा महत्वाची गोष्ट, बदलानुसार सहनशीलता वाढते. तर त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीने काय केलं पाहिजे, सेंद्रिय शेती केली पाहिजे आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवलं पाहिजे. आमच्या या मिशनमध्ये तुम्ही पण सहभागी व्हा. Save soil save farmer. शेती पण वाचली पाहिजे, शेतकरी पण वाचला पाहिजे, तर आपला देश वाचेल. तर ह्या मिशनमध्ये तुम्ही पण सहभागी व्हा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट पण करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. Thank you very much.